या ठिकाणी या आंदोलनाचे सर्वेसर्वा आपले सर्वांचे आवडते शिक्षक आणि लीडर सन्माननीय KP Patil sir आणि तसेच त्यांच्याकडे बघून कुणालाही आंदोलन करावं अशी स्फूर्ती यावी असे राहटे काका आणि व्यासपीठावरती सर्व मान्यवर, काल फार मोठी लढाई या ठिकाणी झालेली आहे आणि एवढा निसर्ग कोपलेला असताना सुद्धा या ठिकाणी भयानक अशी गर्दी आपण पाहिली आणि अगदी रात्री 8 वाजेपर्यंत आपण खिंड लढवून ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण कालच लढाई जिंकलेलो आहोत, पण काय तांत्रिक अडचणीमुळं आपल्याला आज सुद्धा थांबायची वेळ आलेली आहे आणि आणखीन 2 दिवस आपल्यामध्ये काय तर तळमळ आहे हे दाखवून देण्यासाठी किंवा हे सरकार फार निगरगट्ट आहे. आई सुद्धा आपल्या लेकराला रडल्याशिवाय पाजत नाही, त्याप्रमाणे सर्व शिक्षक बांधवांनी अतिशय तळमळीनं या मान्यवरांचं ऐकायचंय आणि पुढचे 2 दिवस आपल्याला खिंड लढवायचे आहे. बघा, एक 10 वर्षापूर्वी वस्ती शाळा शिक्षकांचं या ठिकाणी आंदोलन झालं. कपिल पाटील यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि एक 5,000 शिक्षकांचा मोर्चा होता. मोर्चा निघाला आणि इथल्या सेंटरला जो मोर्चा खाली बसला, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांना ते मंत्रालय सोडून इथे यावं लागलं आणि त्यांचा लेखी घेऊन ते आंदोलन सोडण्यात आलं आणि ते बांधव आज आपल्या पुढे गेलेले आहेत. तर आपल्या बांधवांची मला थोडीशी कीव येते की आपलं सगळं संपलेलं आहे आता. आता काय जण रिटायरमेंटला आलेले आहेत. आता आपल्याला जे करायचंय ते पुढच्या पिढीसाठी करायचंय. तर आपल्याला ज्या कष्ट यातना, आपल्याला जो त्रास झाला तो आपल्या बाबतीत ठीक आहे, पण येणाऱ्या पुढच्या पिढीला यातला कुठलाही त्रास होणार नाही त्याच्यासाठी आपली लढाई चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं खातं हे शिक्षण खातं आहे. काल आपण बरीचशी भाषणं ऐकली की परदेशात जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त खर्च शिक्षणावर केला जातो, पण हे भारतामध्ये चित्र अतिशय उलट आहे. हे सरकार अतिशय निगरगट्ट आहे, याच्यावर काय बोलण्यात वेळ घालवण्यात मजा नाही आणि सरकारला पण नावं ठेवण्यात काय अर्थ नाही, कारण आपलीच एकजूट नाही. आपल्या तुकडे तुकडे, 60चा वेगळा, 20चा वेगळा, 80चा वेगळा, 100चा वेगळा, आपले तर तुकडे पडलेले आहेत, आपली ताकद कमी केलेली आहे. हेच ताकद आपली 65,000 शिक्षक एकच दिवस आले तर मुंबई जाम होईल सगळी त्या मराठा आंदोलनासारखं आणि सरकारला निर्णय घेणं भाग पडेल. पण आपल्या बांधवांना जाग कधी येणार हा फार मोठा प्रश्न आहे. तर सरकार बदलत नसेल तर आपण बदलणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा जरी मोजके असतील तरी त्या झाशीच्या राणी टाईप या ठिकाणी लढतायत आणि शिक्षक जरी कमी असले तर आपल्याला गर्दी नको आहे, आपल्याला दर्दी शिक्षक पाहिजे. तर या सरकारला कोंडीत पकडल्याशिवाय तुमच्या कुठल्याही मागण्या मान्य होणार नाहीत. आता लाडके बहीणसाठी 40,000 कोटी जर शासनाकडे असतील तर त्यातले चौथा हिस्सा जर आपल्याला दिला असता, ज्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं पिढ्या घडवतो त्या पिढ्या घडवणारे जी अपेक्षित आहेत आणि कितीतरी आमचे बांधव या ठिकाणी समाजसेवा म्हणून रिटायर झालेले आहेत, याची कुणी दखल घेतलेली नाही. तर आता इथं मान्यवरांनी अतिशय चांगली मतं मांडलेली आहेत. तर आणखीन आपल्या बांधवांना फोन करा, मेसेज करा की 1-2 दिवस आपल्याला खिंड लढवायचे आहे आणि ते टप्पा वगैरे काय नको आता, त्याचा फार कंटाळा आलाय आणि सकारात्मक शब्दाचा असा राग आलाय, त्याचा नरड दाबू वाटते ते बोलणार आहे. तर आता 2 दिवस आणखीन खिंड लढवायचं आहे. आपल्या बांधवांना कशीही रिक्वेस्ट करा, का हिथं आल्यानंतर काही अडचण येत नाही, का हिथं आल्यानंतर सगळी सोय होते, कारण हे मुंबई आहे. काय आपण काय जीवाची मुंबई करा या ठिकाणी आलेलो नाही, पण आपल्याला किती त्रास आहे तिथं फील्डवर काम करताना. काय लोकांना वाटतंय नोकरीला ह्यांना 100% पगार आहे, पण वैयक्तिक किती अडचणी आहेत, किती फेस करावे लागते. साधे 20% पगार झाली तर इतरांना वाटतं की ह्याला 100% पगार आहे काय की, लोक पैसे द्यायचे तर बंद झालीच झाली, उलट पैसे मागायला लागली लोक. त्यांना कुठं माहित आहे की ह्यांना 20% पगार आहे आणि तेवढ्या ह्यांचं कसं भागतंय. अशा अनेक अडचणी आपण तिथं फेस करतो. हे वर्षानुवर्ष फेस करण्यापेक्षा हे 8 दिवस जाऊ द्या ना इथं, काय आयुष्यभर शाळा चालवायची की, पण शाळा चालवून तरी तुम्हाला काय राष्ट्रपतीचं पारितोषिक मिळणार आहे काय? तिथं या इथं रस्ता ब्लॉक करा, हे काय तर मुंबईत जाम करा एक दिवस, त्याच्याशिवाय सरकार दखल घेणार नाही. त्या वस्ती शाळा शिक्षकांना मी खरंच त्यांचे धन्यवाद मानतो की एकच दिवस सगळे बहादर आले आणि मागण्या मान्य करून आपल्या पुढे गेले, ते 70,000च्या पुढे सगळे पेमेंट घेत आहेत आज. तर आपले बांधव एकत्रच येत नाही तर काय ह्यांना करावं, इतकं वाईट वाटतंय. तर आपल्याला आपल्यासाठी करायचं काय राहिलं, आपले वय संपलेलं आहे आता, काय निम्या अर्धी लाकडं वाढायला गेले म्हणायला काय हरकत नाही, पण आता जे करायचंय आपल्याला ते आपल्या पुढच्या पिढीसाठी करायचंय आणि पुढच्या पिढीला सांगायचं शिक्षक तेवढं होऊ नको म्हणून. दुसरं काय क्लास 1 क्लास 2 अधिकारी हो, थोडं कष्ट कर, काय बी भानगडी, पण ह्या फील्डमध्ये तेवढी होऊ नको. का तर इथं नुसती समाजसेवा नावाखाली शिक्षक भरवला जातोय, तर हे अतिशय वाईट आहे. काय किती अडचणी आहेत शिक्षकाला. आता सुद्धा येताना शिक्षक अगदी हजार हजार किलोमीटर आलेले आहेत, तर किती अडचणी फेस कराव्या लागतात इथं आलेल्या शिक्षकांना माहित आहे. पण आयुष्यभर तुम्ही अडचणीचं रडगाणं सांगण्यापेक्षा, रडत बसण्यापेक्षा एकदा लढा, काय लढा, मारा, झोडा फोडा, काय पण करा, त्याशिवाय शिक्षक तुमच्याकडे लक्ष देणार नाही. अरे मी माझं नाव सांगायचं विसरलो, सोलापूर जिल्हा पेनूरच्या शाळेत आलेलो आहे, RR Patil विद्यालय पेनूर. तर माझ्या शाळेतले 10 बांधव या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे आणि आणखीन सोमवारपर्यंत जोपर्यंत गुड न्यूज भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहोत. तिथं जाऊन काय आमचा सत्कार होणार नाही. आम्ही प्राचार्यांना सांगितलं की शाळा तुम्ही कशी चालवायची तशी चालवा, आम्ही काय इथं येत नाही, अगदी थोडं राहिलंय म्हणलं.
चालवा, हा.
तर इथं जेवढे उपस्थित आहेत त्या शिक्षकांचे मी मनापासून आभार मानतो. विशेषतः महिला वर्गांचा मी मनापासून आभार मानतो. यानंतर काय कमी अडचणी आहेत काय, शिक्षकांची कुठेही सोय होऊ शकते, पण ह्यांची राहण्याची सोय होणं फार अवघड आहे. आणि परिवारातनं महिला बाहेर पडल्यानंतर किती अडचणी येतात हे आपल्या सर्वांना माहित आहे. तर विशेष करून या सगळ्या वाघिणींचं मी मनापासून स्वागत करतो. आणि हे दर्दी आहेत सगळे, आपण पिढ्या घडवतो. सरकारला माहित आहे एक शिक्षक बिघडला तर काय करू शकतो.
वा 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 वा.
एक शिक्षक बिघडला तर एक 50-50 मतं सहज घोलमडू शकतो. तर ती पण सरकारला.